जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा साखरा येथे दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक व्यवसाय मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमात गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा साखरा येथील मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी सर्वजण उपस्थित होते. या प्रसंगी गावातील स्थानिक व्यवसाय मार्गदर्शन अंतर्गत गावातील जे काही आमचे आदरणीय श्री दीपक भांडवले जे काही स्थानिक पेंटर आहेत, त्यांनी विद्यार्थ्यांना स्थानिक व्यवसाय मार्गदर्शन अंतर्गत अतिशय छान अशी माहिती दिली आणि विद्यार्थ्यांना असे सांगितले की आजच्या म्हणजे जीवनामध्ये आपण स्थानिक व्यवसाय यांना पण महत्त्व दिले पाहिजे, कारण ह्या व्यवसायाचं पण ग्रामपातळीवर महत्त्व आहे. ओके, धन्यवाद.